मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. वारीतला हा आमचा प्रवास, आमचे अनुभव तुम्हाला निश्चित आवडतायत. तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, याबद्दल खूप खूप धन्यवाद. सासवड ते जेजुरीच्या दरम्यान आम्हाला पुण्याच्या SavitribaiPhule पुणे विद्यापीठातला एन एस एसचा एक खूप मोठा ग्रुप भेटला. त्यांचे काही शिक्षकही होते आणि खूप सारे विद्यार्थी सुद्धा. विद्यार्थिनी सुद्धा फार उत्साहात वेगवेगळी भजनं म्हणत चालत होत्या. आणि या विद्यार्थ्यांशी गप्पा मारल्यानंतर असं कळलं की हे विद्यार्थी व्यसनमुक्तीची एक दिंडी घेऊन वारीमध्ये चालतायत, वेगवेगळ्या ठिकाणी पथनाट्य करतायत, काही भारुडं भजनं या विद्यार्थ्यांनी स्वतःहून तयार केली आहेत. आणि एक नाही तर गेल्या एक दशकापेक्षा जास्त काळ हे विद्यार्थी या वारीमध्ये सहभागी होत आहेत. या वारीच्या दरम्यान चालता चालता मी या सगळ्या विद्यार्थ्यांशी, प्राध्यापकांशी गप्पा मारल्या.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रवींद्र शिंगणापूरकर, मी SavitribaiPhule पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचा सदस्य आहे. की दोन हजार दोन पासनं या दिंडीमध्ये SavitribaiPhule पुणे विद्यापीठाच्या पुढाकाराने आणि महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठांमधले राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी हे या वारीमध्ये सहभागी असतात. वारीच्या निमित्तानं जनप्रबोधन व्हावं या हेतूनं या वारीची सुरुवात झाली. या प्रत्येकाने वेगवेगळा विषय घेऊन या प्रकारची वारी केली जाते. यावेळी वारीचा विषय हा तणावमुक्ती व व्यसनमुक्ती वारी असा आहे. या निमित्तानं हे सगळे विद्यार्थी प्रत्येक ठिकाणी, मुक्कामाच्या ठिकाणी भारूड, कीर्तन, लोकनाट्य, पथनाट्य या माध्यमातून व्यसनमुक्ती, तणावमुक्ती या विषयातलं प्रबोधन लोकांचं करत राहतील.
आता तुम्ही कुठपर्यंत जाणार आहात?
ही वारी ही पूर्ण पंढरपूरपर्यंत आहे. पुण्यामध्ये सुरू झाली आणि वाखरीमध्ये त्याचा समारोप असतो. या वारीच्या मुक्कामांबरोबर त्यांचा मुक्काम असतो आणि पूर्ण वारीचे जे काही पंधरा सतरा दिवस आहेत ते सगळे विद्यार्थी पुण्यापासून SavitribaiPhule पुणे विद्यापीठात सुरुवात झाली परवा एकवीस तारखेला आणि आता वाखरीपर्यंत जाईल, तीन तारखेला परत येईल.
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
सर, तुम्ही या या व्यसनमुक्ती वारीच्या व्यतिरिक्त वारीमध्ये चाललायत का याच्या आधी कधी?
हो, मी गेल्या अठरा वर्षापासून वारीमध्ये चालतोय आणि मी राष्ट्रीय सेवा योजनेचा SavitribaiPhule पुणे विद्यापीठात संचालक आहे. दरवर्षी आपण वेगळ्या पद्धतीची थीम घेत असतो. गेल्या वर्षी आपण पर्यावरण रक्षणासाठी थीम घेतली.
या वर्षीची आपण राज्यवारी आहे, ही चोवीस विद्यापीठाची मुलं आहेत या वारीमध्ये. SavitribaiPhule पुणे विद्यापीठाचे आणि महाराष्ट्रातील इतर विद्यापीठाची मुलं आहेत. आणि ह्या वारीमध्ये आपण मुलांना संतांची शिकवण आणि आपला बहुजन समाज, बहुभाषिक समाज, बहुधार्मिक समाज हा कसा असतो आणि एवढे Warkari खूप चांगल्या पद्धतीने इथे चालतात आणि मानवतेचं शिक्षण देतात, जे की आज समाजाला त्याची गरज आहे. म्हणून आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ही संपूर्ण संतांची शिकवण रुजावी म्हणून SavitribaiPhule पुणे विद्यापीठ प्रयत्न करत असतं. आणि हे वारीचं एकविसावं वर्ष आहे. सलग मागच्या एकविसाव्या वर्षापासून आपण वारीमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन चालतो.
आणि प्रत्येक वारीमध्ये तुम्ही पुण्यापासून पंढरपूर वाखरीपर्यंत पंढरपूर.
पुण्यापासून पंढरपूर पर्यंत चालतो, पंढरपूर पर्यंत चालतो आणि पंढरपूरच्या रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयामध्ये याचा समारोप होत असतो. आणि तिथे मग ही जी मुलं आहेत या मुलांचा अनुभव कथन, या मुलांकडनं आम्ही निबंध लिहून घेत असतो, वारकऱ्यांशी संवाद साधत असतो. आणि
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
त्याच्यात मी मगाशी काही गीतं ऐकत होतो, तर ही गीतं सुद्धा खास तरुणांना प्रभावित करणारी, प्रेरणा देणारी अशी गीतं आहेत, त्याबद्दल सांगा ना.
आता ही जी गीतं आहेत म्हणजे आता गवळण, भारूड आणि अभंग ही जी गीतं आहेत तर ही याच्यामध्ये लोकशिक्षण आहे. म्हणजे आता आता ही जी आहे की कृष्ण राधा हे आपल्याला काहीतरी लोक परंपरेमधून शिकवत असतात आणि मग हे शिक्षण आपल्याला मिळावं म्हणून हे सगळे अभंग आणि शिक्षण आहे. जसं आता मुलं गातात, आम्ही कधी गात असतो, घरी हातात पाणी मटात गवळ्याचे पोरी चलगरानात, वार्याने कुंडल आले कानात. आता याच्यामध्ये एक लोक गोडवा आहे आणि हा गोडवा मुलांमध्ये रुजावा म्हणून शिक्षक असतील, आमचे अधिकारी असतील, आमचे गुरु असतील, आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि शिक्षक समरस झाला की विद्यार्थी समरस होतो. म्हणून हा एक आपलं प्रत्येक वेळेस संतांचा जो विचार आहे तो लोकप्रबोधनातून शिकवावा म्हणून हे लोकगीत आपण गात असतो आणि मुलं गात असतात. ह्याच्यामध्ये टाळकरी, मृदंग हा आमचा आहे, विद्यापीठाचा आहे. आणि मग ही लोककला लोककलेतून प्रबोधन व्हावं म्हणून मिलिंदजी हा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी सुद्धा आपण भेट झालेली आहे आपली, आपण जेजुरीच्या मुक्कामाला आपण थांबलेलो होतो.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
हरितवारी गोपाला,
हरितवारी गोपाला,
निर्मलवारी गोपाला,
निर्मलवारी गोपाला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.